मुलं आमचं ऐकतच नाही किंवा आजकालची मुलं खूप चिडचिडी झाली आहे किंवा आजकालच्या मुलांनी जे मागितलं तर त्यांना लगेच द्यावंच लागतं किंवा आजकालच्या मुलांचा स्क्रीन टाईम खूप जास्त वाढला आहे, ही तर अगदी कहाणी घरघरकी आहे. ब नमस्कार, आनंदाचे सिक्रेटमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपल्या आनंदाच्या सिक्रेट परिवारातल्या बऱ्याच मेंबर्सची मला रिक्वेस्ट आली की प्लीज पॅरेंटिंगवर म्हणजेच पालकत्वावर व्हिडिओ बनवा, कारण आमची मुलं आमचं ऐकतच नाही किंवा आजकालची मुलं खूप चिडचिडी झाली आहे किंवा आजकालच्या मुलांनी जे मागितलं तर त्यांना लगेच द्यावंच लागतं किंवा आजकालच्या मुलांचा स्क्रीन टाईम खूप जास्त वाढला आहे, ही तर अगदी कहाणी घरघरकी आहे. बऱ्याच मुलांबद्दल खूप समस्या आहे पालकांना, म्हणूनच आज आपण पॅरेंटिंगवर म्हणजेच पालकत्वावर व्हिडिओ बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये मी अगदी छोटीशी पण खूप महत्त्वाची एक टिप देणार आहे आणि त्याचप्रमाणे अशा प्रकारचे पॅरेंटिंगवर व्हिडिओज बघायला तुम्हाला आवडतील का हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा, म्हणजे मग मी त्यावर एक त्या पाच सहा व्हिडिओजची सिरीज बनवेल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. दोन शेजारी असतात, एक स्कूलचे रिटायर्ड प्रिन्सिपल असतात आणि दुसरा एक बँकर असतो. रिटायर्ड प्रिन्सिपल ब बरेच एजेड असतात आणि बँकर हा खूप यंग आणि खूप ॲक्टिव्ह असतो. त्याला सतत काहीतरी नवीन करण्याची, खूप काहीतरी एक्स्ट्रा करण्याची खूप आवड असते. एक दिवस दोघं सोबत मार्केटमध्ये जातात. मार्केटमध्ये गेल्यावर दोघं स्वतःसाठी चार चार झाडं घेऊन येतात. दोघांची झाडं एकदम सेम असतात. दोघं घरी आणतात, आपल्या आपल्या गार्डनमध्ये दोघंही झाडं लावतात. जे रिटायर्ड प्रिन्सिपल होते ते रोज पाणी द्यायचे आणि थोडीफार देखभाल घे देखभाल करायची झाडांची, आणि जो बँकर होता तो मात्र झाडांची खूप एक्स्ट्रा काळजी घ्यायचा, रोज भरपूर पाणी द्यायचा, भरपूर खत घालायचा आणि रेग्युलरपेक्षा बरेच जास्त काळजी घ्यायचा. एक त्यामुळे प्रिन्सिपलची पण झाडं हेल्दी असतात, नॉर्मल असतात, पण बँकरची झाडं जरा जास्त हेल्दी असतात, जास्त हिरवीगार, जास्त सुंदर असतात. एकदा त्यांच्या शहरात खूप मोठं वादळ होतं आणि वादळ संपल्यानंतर ते दोघंही पटकन आपल्या आपल्या गार्डनमध्ये जाऊन आपली झाडं बघतात. तर प्रिन्सिपलची झाडं बऱ्यापैकी तशीच असतात, त्यांना विशेष काही नुकसान झालेलं नसतं वादळामुळे. पण हे बँकर जे असतात त्यांची झाडं पूर्ण मुळापासून उखडून गेलेली असतात, पडून गेलेली असतात. हे बघून बँकर खूप जास्त काळजीत पडतो, खूप जास्त निराश होतो आणि मग प्रिन्सिपलकडे जातो. प्रिन्सिपलला म्हणतो, हे असं कसं काय झालं, मी तर माझ्या झाडांची खूप जास्त काळजी घेत होतो, माझे झाडं पण खूप जास्त हेल्दी होते, तुमच्या झाडांपेक्षा खूप हिरवेगार होते, सुंदर होते, मग असं कशामुळे झालं की वादळामध्ये तुमचे झाडं तसेच राहिले आणि माझे झाडं तर सगळे उखडून निघाले, तुटून पडले. त्यावर प्रिन्सिपल सांगतात की मी झाडांना रोज अगदी थोडं थोडंच पाणी देत होतो. जेव्हा आपण झाडांना थोडंच पाणी देतो तेव्हा त्यांची त्यांची तहान भागत नाही आणि मग ती झाडं पाण्याच्या शोधात त्यांची मुळं जमिनीत जास्तीत जास्त खाली जातात, पाण्याचा शोध घेतात आणि त्यामुळे त्यांच्या मुळांचा जास्तीत जास्त जमिनीखाली विस्तार होतो आणि त्यामुळे ते झाड अधिक घट्ट होतं, अधिक स्ट्रॉंग होतं. आणि जेव्हा आपण रोजच्या रोज भरपूर पाणी देतो तेव्हा त्यांची तहान तिथल्या तिथेच मिटल्यामुळे त्यांच्या मुळं जमिनीत जास्त खाली जात नाही आणि त्यांचा विस्तार होत नाही, त्यामुळे ते झाड जास्त स्ट्रॉंग होत नाही. त्याचप्रमाणे आपण जेव्हा मुलांना वाढवत असतो तेव्हा आपण सतत त्यांना जास्त जास्त देत राहिलो, त्यांचे खूप जास्त लाड करत राहिलो तर त्यांना कधी कसली जीवनात तहानच राहणार नाही आणि त्यांचा विस्तार होत जाऊन त्यांची ग्रोथ होणार नाही. त्यांच्यात त्यांच्यामध्ये जे जे पोटेन्शियल आहे ते त्यांना कधी माहीतच होणार नाही. म्हणून कधी कधी मुलांना थोडंसं जेवढी त्यांची गरज आहे कधी त्यापेक्षा थोडं कमी देणंसुद्धा त्यांच्या हिताचं असतं. कारण गरजेपेक्षा आपण जेव्हा त्यांना थोडंसं कधी कमी देतो तेव्हा त्यां तेव्हा त्यांच्यामध्ये ती भूक निर्माण होते आणि त्यांचा जास्तीत जास्त विस्तार होत जाऊन त्यांची ग्रोथ होते. म्हणूनच आजच्या व्हिडिओमधली ही एक छोटीशी पॅरेंटिंग टीप आहे की मुलांना प्रत्येक वेळी त्यांच्या गरजे एवढं किंवा गरजेपेक्षा जास्त देण्याची अजिबात गरज नाही, त्यांचे अतिप्रमाणात लाड करण्याची अजिबात गरज नाही. त्यामुळेच त्यांच्या जीवनात जी काही वादळे येतील, ज्या वादळांमध्ये आपण त्यांच्यासोबत नसू, त्या-, त्यांचा सामना करण्याचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये येतील, ते जास्त मजबूत बनतील, त्यांचा जास्तीत जास्त विकास होईल. अशाच प्रकारचे पॅरेंटिंगवर आणखी व्हिडिओज बघायला आवडतील का हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटणार आहोत अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत stay healthy, stay happy. Thank you so much.